आज आपल्या जीवनामध्ये हा सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा आजचा हा पवित्र सोहळा, माऊलीचा समाधी सोहळा संपन्न झाला. मूर्ती प्रतिष्ठापना झाली, कलशारोहण झालं. आदरणीय गुरुजींच्या हस्ते सर्व हे पौरोहित्य पार पडले. भगवान परमात्मा प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद मिळाले. आणि आदरणीय दादा, आज कोकणामध्ये जी आध्यात्मिक क्रांती केली ती श्री संत मोरे माऊली महाराज. कोकणातली माणसं अध्यात्मापासून फार दूर होती, कारण कोकण हे समुद्राच्या जवळ आहे. पण त्या समुद्रामध्येही क्रांती करण्याचं काम श्री संत मोरे माऊली महाराजांनी केलं. जशी ज्ञानोबारायांनी, नामदेवरायांनी भक्तीच्या माध्यमातून क्रांती संपूर्ण भारत देशामध्ये केली, तसे श्री संत मोरे माऊली महाराज प्रतापगडाच्या पायथ्यापासून निघाले, रायगड जिल्ह्यामधून निघाले, पण महाराज थांबले नाही. महाराज द्वारकेपर्यंत पोहोचले. अहमदाबाद मोरे माऊली महाराज समाज मंडळ आहे, बडोद्याला मोरे माऊली महाराजांचं कार्य आहे, बिलीमोरा, सुरत, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये मोरे माऊली महाराजांनी ही जी परमार्थाची क्रांती केली ज्ञानोबारायानंतर, ती ज्यांनी केली असेल ती श्री संत मोरे माऊली महाराज. मग दादा असं बोलले, दादा आपण विहारच घेतला. मी आपल्याला एक वेळेस विचारलं होतं, आपण रिटायरमेंट का घेतली बुवा? आपली नोकरीची संपूर्ण दिवस पूर्ण न होता आपण VRS का घेतला? मला VRS का घेतला ते आज मला कळालं, का एवढ्या करता VRS घेतला. दादा त्यावेळेला कुटुंबाचं कार्य करत होते. आज दादानी वसुधैव कुटुंबकम हे सर्वविश्वाचं कार्य करण्याकरता तो VRS घेतला. त्यामुळे आज या ठिकाणी पांडुरंगाच्या जवळ माऊलीची समाधी या ठिकाणी संपन्न झाली, ते मला आज समजलं. दादा म्हणले, महाराज तुम्ही विशाल द्यासारख्या. महाराज हे आपलं सर्वांचं प्रेम आहे. मी अजूनही धावतच राहतो, धावतच राहतो. एक प्रसंग आला होता, कठीण प्रसंग. श्री संत मोरे माऊली महाराजांची समाधी आळंदीमध्ये. आळंदीमध्ये समाधी असताना आळंदीमधल्या घाटावरच्या समाध्या हटवण्याचा कार्यक्रम सुरू झाला होता.
समाधी हटवण्याचा कार्यक्रम सुरू झाला असताना सर्व असणारे आमचे गुरुवर्य संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल महाराज चौधरी, पोपट बाबा ताजने, पुणेकर बाबा, ही सर्व मंडळी म्हटली आता या समाध्या हटवणाऱ्या काय करायचं, समाध्या कशा थांबतील? आणि विकासाच्या नावाखाली पवित्र समाध्या बाजूला करण्याचा कार्यक्रम चालला होता. तेव्हा आम्ही मीटिंग घेतली, लढायला सुरुवात केली. लढत असताना काही जे गुरुवर्य होते त्यांना जरा मी वेगळ्या भाषेत सुद्धा बोललोय. तेव्हा या समाध्या कशा वाचणार? कारण माझ्या पाठीमागं आशीर्वाद माऊलींचा होता, माझ्या पाठीमागं आशीर्वाद जोग महाराजांचा होता, माझ्या पाठीमागं आशीर्वाद मामासाहेबांचा होता, माझ्या पाठीमागं दादा महाराज उभे होते. तेव्हा मला आज आठवण येते आदरणीय वैकुंठवासी गोविंदराव कुमठेकरांची, त्यांची मला आज आठवण होते का त्या माणसाने समाज कसा जोडावा, समाजाला कसं जवळ ठेवावं हे गोविंदराव कोण शिकावं आणि मुलासारखं कसं वागवावं हे वैकुंठवासी पोपट बाबा कोण शिकावं. या दोन व्यक्तींची मला आवर्जून आठवण होती. तेव्हा गोपीनाथराव मुंडे गृहमंत्री होते, अशोकराव डोणगावकर मंत्री होते आणि सुधीरभाऊ जोशी होते. हे आळंदीच्या माऊलीच्या समाधीमध्ये आले, त्या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेण्याकरता आले असताना मी भगवानगडाचे असणारे भीमसिंग बाबा गडकर, महंत भीमसिंग बाबा गडकर, वैकुंठवासी संतवीर रामदास बाबा मनसुख आणि विठ्ठल महाराज चौधरी यांना माऊलीच्या मंदिरात घेऊन गेलो आणि गोपीनाथरावला एकच सांगितलं का भीमसिंग बाबा पुढे उभे आहेत. गोपीनाथरावजी दर्शन घेऊन आले असताना गोपीनाथरावने भीमसिंग बाबांना पाहिलं आणि भीमसिंग बाबा म्हणले, गोपीनाथ संस्थेमध्ये येऊन जा. मामांच्या संस्थेमध्ये गोपीनाथराव डोणगावकर, सुधीरभाऊ जोशी या सर्वांना गेलो आणि त्या ठिकाणी एकच मागणी केली, या पवित्र संतांच्या ज्या समाध्या आहेत ना ह्या घाटावरून हलणार नाही, ही मागणी केली आणि ती मागणी पूर्ण झाली. म्हणजे हे आशीर्वाद माऊलीचे आहे. मी कोण करतोय करत असताना मी दादांना, आता मी दादा मला म्हणत थांबा म्हटले, पण दादा मी मागा आपल्याला बोललो होतो, आपण दोघं जण बसून विचार करूया. आजची ती वेळ आलेली आहे, आजची ती वेळ अशी आलेली आहे का आज जवळजवळ सर्व पंढरपूर शेगाव तुम्हाला आहे.
आज महाराष्ट्रामध्ये सर्व मठ शेगाव तुम्हाला पंढरपुरामध्ये मठ राहिलेले नाहीत. पंढरपुरामध्ये जेव्हा संपूर्ण कॅरिडॉर होईल ना, ते एकही मठ वाचणार नाही. सर्व मठ शेगाव तुम्हाला आहेत. पण पंढरपूरला जाताना चंद्रभागा आडवी आहे. पंढरपूरमध्ये जाताना चंद्रभागा आडवी आहे. आजची ती वेळ आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे या ठिकाणी येणार आहेत. भरतजी गोगावले या ठिकाणी मंत्री आहेत. जवळजवळ दादा समाधी करता सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी येत आहे. हे माऊलीच्या आशीर्वादात सर्व. मी एकच इच्छा करेल, दादांना मी बोललो होतो, आम्हाला पादचारी पूल पाहिजे. जसा लक्ष्मण झुल्याला पूल आहे ना, जसा राम झुला आहे, जसा लक्ष्मण झुला आहे. मी साईनाथरावांना विनंती करेल, साईनाथराव, हा मंजुरी पण याची गरज आहे, आपण विरोध करू नका एवढी फक्त विनंती करतोय. पंढरपूरकरांना विनंती करतोय का त्यांच्या उपजीविकेचं साधन हे होडी आहे. होडी ही राहणारच आहे. होडी बंद करा असं म्हणत नाही, पण पादचारी पूल पाहिजे. खाली पुंडली पादचारी पुलाची गरज आहे. साईनाथराव फार मोठे कार्यकर्ते त्या ठिकाणी, फार मोठे कार्य पंढरपुरामधले. मी त्यांना अनेक वर्षापासून ओळखतो. दादा, मी तर थांबणार आहे, पण आपल्या अधिकाराने मी सांगा, मी बोलणे वेगळं आणि आपण बोलणे वेगळं. माननीय मंत्री महोदयांना हा म्हसोबा ते विप्रदत्त घाट, हा म्हसोबा ते विप्रदत्त घाट असा पादचारी पूल व्हावा, त्याच्याहून मोटरसायकल सुद्धा येता कामा नये. स्कायवॉक म्हणा, काहीतरी आपण आडवे हे लावू म्हणा, काही यायचंय म्हणा, त्याचा तिकीट लावलं तरी चालेल, पण कधीही पंढरपुरामधून इकडे येण्याकरता आपल्याला व्यवस्था असली पाहिजे. म्हणून हे दादांच्या माध्यमातून होईल. माऊलींची कृपा आहे, ती वेळ आली, या वेळेचा फक्त आपण फायदा करून गेले एवढंच मी दादांना विनंती करतो. आणि आपण सर्व धर्म मंडळी खूप श्रद्धावान आहात, खूप श्रद्धावान आहेत दादा. आमच्या पाठीमागे भरपूर कीर्तन लोक असतात, आमच्या मागे कोणी नाही, आमची पिशवी घेऊन आम्ही चालत असतो. भरपूर लोक असतात, पण एवढी श्रद्धावान मंडळी आहेत. ही संपूर्ण डोंगरातून निघालेले देव आहेत, डोंगरातून निघालेले हे देव आहेत. एवढी सारी श्रद्धावान मंडळी मोरी माऊलींच्यावरती श्रद्धा ठेवून, आपल्यावर श्रद्धा ठेवून हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तुम्हा सर्वांना धन्यवाद. दादा, मी तुम्हाला धन्यवाद म्हणणार नाही, पण अशीच आमच्यावरती कृपा असू द्या. आम्ही तुम्हाला दादा म्हणत नाही आता, आता आम्ही तुम्हाला मोरे माऊली म्हणतो. लक्षात राखा.
आम्ही तुम्हाला दादा नाही म्हणत, आता तुम्ही मोरे माऊली आहात. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायचे आणि आम्हाला ज्या ज्या ठिकाणी वेळ पडेल त्या ठिकाणी बोलवून घ्यायचं. मला या ठिकाणी बोलण्याकरता संधी दिली त्याबद्दल मी असणाऱ्या संयोजकाचे, दादांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.